ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोर्टाचा निकाल लागण्याआधीच मुख्यमंत्री राजीनामा देतील, अनंत गीते. शृंगारतळी येथे शिवसेना उबाठा गटाची सभा. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देण्याची क्षमता असलेला आणि महाराष्ट्रासह संपूर्ण देशभराचे लक्ष लागून असलेल्या शिवसेना अपात्रतेचा निकाल लागला. हा निकाल मिलीभगत होता, मात्र कोर्टाचा निकाल जानेवारीच्या अखेरपर्यंत लागेल, त्याआधीच मुख्यमंत्री आपला राजीनामा देतील. त्यांनी आत्ताचं मरण पुढे ढकललेलं आहे. सरकारला नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका घ्यायला भीती वाटत आहे. जनता यांच्या विरोधात निकाल देईल, यामुळेच या सर्व निवडणुका सध्या तरी थांबवल्या आहेत, असे विधान शिवसेना नेते, माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी शृंगारतळी येथे झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाच्या सभेमध्ये केलं.
मला गणितं तुमच्यासमोर सांगायची आहेत, वस्तुस्थिती तुमच्यासमोर मांडायची आहे. पाच राज्यांच्या निवडणुका झाल्या, त्यातील तीन राज्यांमध्ये भाजप सत्तेवर आली. तेलंगणामध्ये काँग्रेस जिंकली, काँग्रेसचे सरकार आले. मिझोराममध्ये प्रादेशिक पक्ष सत्तेवर आले. आपल्याला सांगितलं जात आहे भाजपची सत्ता आली, पुन्हा मोदीची लाट आली, तर काही लाट वगैरे आलेली नाही. तीन राज्यात भाजपची सत्ता आहे हे सत्य आहे, मात्र ते अर्धसत्य आहे. आकडेवारी आपल्यासमोर कोणी ठेवत नाही, ही आकडेवारी लोकांसमोर गेली पाहिजे. या तीन राज्यामध्ये भाजपला मिळालेली मते एक्केचाळीस टक्के आहे आणि काँग्रेसला मिळालेली मते साडे एकोणचाळीस टक्के आहे. हे सत्य आहे. हे तुम्हाला माहीत आहे का? फक्त दीड टक्क्याच्या मताने भाजप जिंकली असल्याचं गीते यांनी सांगितलं. सदरहून कार्यक्रम शृंगारतळी येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात घेण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनीही मोठी गर्दी केली होती. यावेळी जिल्हा प्रमुख सचिन कदम, तालुका प्रमुख सचिन बाईत, महिला आघाडी नेत्रा ठाकूर, विनायक मुळे, पारिजात कांबळे, विलास गुरव, जयदेव मोरे, विलास वाघे, विभाग प्रमुख सुनील पवार, शृंगारतळी शहर प्रमुख मुक्तार ठाकूर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.